नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आता गावावरून येत होतो, तर आठवलं, म्हटलं चला पनवेलपर्यंत आलोय. मग म्हटलं पनवेलपर्यंत आलोय तर आपण पटकन शॉर्टकट मारूया. आणि शॉर्टकट असा आहे की ते अटल सेतू जो आपला नवीन ब्रिज झालेला आहे, इथून डायरेक्ट न्हावाशेवा आहे ना दादा?
हम्म.
न्हावाशेवाच ना मग?
बॉम्बेला जातो डायरेक्ट.
हा, पनवेल टू बॉम्बे. आणि आपण कुठून मग निघणार बाबू बाहेर?
शिवडी ना?
शिवडी, शिवडी वडाळा शिवडी.
वडाळा.
हा, तर आपण तिथून लगेच निघणार. तो तो ब्रिज समोरच आहे आणि संपूर्ण आता समुद्रातून आपल्याला जायचंय. एक नंबर फिलिंग घ्यायची समुद्राची.
काय बोलते बघ, हवाई धुळीची.
मी खूप आनंदित आहे, एक्सायटेड आहे.
थांब जरा, मी थांबवण्यासाठी आहे तुला.
म्हटलं चला जाऊया, टोल भरावा लागेल थोडासा, भरूया. म्हटलं चला आलोय, थोडा उजेड आहे. आणि मागच्या वेळेस पण मी आलेली तेव्हा पण आम्ही त्याच्याने जाणार होतो, पण अंधार होता, अंधारात काही मजा आली नसती. तर आता वाजले सहा आणि सहा म्हणजे थोडासा उजेड आहेच बाहेर, जसं तुम्ही बघताय. तर त्याच्यामध्ये आता थोडी आपल्याला म्हणजे समुद्र सगळा देखावा, दृश्य सगळं बघायला मिळणार आहे. तर म्हटलं चला माझ्या फॅमिलीला पण दाखवूया आपल्या अटल सेतूचा देखावा. आणि आता एक थोडासा वेळ आहे फक्त, आम्हाला फक्त लेफ्ट मारायचा आहे, इथे थोडीशी ट्रॅफिक लागले म्हणून. आता पटकन आम्ही लेफ्ट मारला इथं की डायरेक्ट अटल सेतू.
लगेच नाही घ्या.
इथून लेफ्ट मारला आता आम्ही, आता इथून जाणार अटल सेतू. इथून पनवेलला बॅक साईडने आलो आम्ही इथून. हे आलं
नाही लोकांना माहिती आहे, आमच्या पण काढलेलं तिकडे.
नाही आलं अजून. आलो आम्ही फायनली अटल सेतू वरती. आणि या ब्रिज वरून जायचं. हा ब्रिज होता का अटल सेतूचा? वाव, हे बघा. अच्छा, अटल सेतू चालू झालाय पण अजून समुद्र नाही चालू झालाय. काय बनवलंय.
आहे ना, एक नंबर मस्तपैकी. त्या ह्याच्या ह्याच्यापेक्षा पण भारी आहे समीर,
बिल्डिंग पेक्षा भारी आहे.
सिलिंग पेक्षा आहे ना, सिलिंग पेक्षा सुद्धा भारी आहे. आणि अजून तर बिल्डिंगच दिसते मला, समुद्र कुठे आहे?
समुद्र तुला दिसणारच नाही.
काय बोलतोस?
हे दोन्ही बाजूला बघ हे लावले.
काय लावले?
हे काय हे
अच्छा अच्छा, ह्याच्यातून समुद्र नाही दिसत, मग बिल्डिंग कशा दिसतात? बिल्डिंग काय समुद्रांमध्ये बांधलेत का?
नाही रे, आहे पुढे दिसलंय.
दिसतंय ना. अटल सेतू वरून आता चाललोय आणि हे बघा सगळा समुद्र आहे खाली, पूर्ण समुद्रच समुद्र. आणि या रोडला पहिल्यांदा आम्ही बघितलं, आतापर्यंत कोणत्याच हायवे रोडला स्पीड शंभरचा नव्हता, ऐंशी ते सत्तरचा स्पीड असायचा, पण या अटल सेतूला शंभरचा लिमिट दिलेला आहे स्पीडच्या बाबतीत गाडीला. आणि काय बांधलाय ब्रिज बघा ना, एक नंबर. हे बघा सगळीकडून समुद्रच आहे आणि मस्त मधोमध असा एकदम ब्रिज बांधलाय, काय काम केलंय. इथून पण ला दूरवर असं दिसतंय. आता थोडासा अंधार पडत चाललाय म्हणून काय एवढं चांगलं. हे मोबाईल जर मी बाहेर काढला ना की मोबाईल हा हवेने डायरेक्ट असं दोन हाताने जाम पकडायला लागतो तरी माझे हात हलतायत, इतका हवा म्हणजे आहे.
मोबाईल बाहेर काढू नको आले आवाज.
तेवीस किलोमीटरचा हा ब्रिज आहे आणि जेवढी नजर लांब बघते ना तेवढा तो ब्रिज मला दिसतोयच अजून. अजूनही ब्रिज संपना झालाय. जसं ते समुद्रावरून चाललोय ना, हे बघा हा समुद्र, हे बघा. पण लोक शंभरच्याही पुढे चालले, कॅमेरे लावलेले आहेत तसे आहे ना, येतील कॅमेऱ्यामध्ये.
हे काय मागे
हे काय आहेत ना, हा त्यांना लगेच दिसतं कॅमेऱ्यांमध्ये. आता उतरायला लागलं वाटतं बापू, आहे ना ब्रिज. ते बघ त्या लाईटिंग खाली दिसायला लागली. फायनली वडाळ्यामध्ये आगमन झालंय आमचं आता, म्हणजे मुंबईत आलेलो आहोत. नवी मुंबई टू मुंबई.
आता इथून आम्ही फ्रीवे वरून डायरेक्ट घाटकोपर. तर असा आपला चांगला हा अटल सेतू. हे खाली बघ ना, पाव समुद्र आहे असं वाटतच नाही. या जाळ्या आता लावल्यात काय त्यांनी? नंतरूनच लावल्यात. लोक उड्या मारायला लागले ना याच्यावरून.
आवाज आहे.
फ्रीवेचा बघताय हा.